नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील नरवाड येथील विकास सोसायटीच्या आजी माजी चेअरमननी माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. मिरज पंचायत समिती व जिल्हा परिषदेची निवडणूक तोंडावर असताना राष्ट्रवादी तसेच काँग्रेस व इतर पक्षाला या पक्षप्रवेशामुळे खिंडार पडले आहे. लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या नेतृत्वाखाली मिरज येथील आमदार भवनात भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन महेश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य रुपाली कांबळे, विकास सोसायटी माजी चेअरमन राजेंद्र बन्ने, अनासाहेब बन्ने, राजाराम माळी, राजेंद्र कांबळे, मारुती नागरोजे, शिवाजी गंगणे आदी विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये यावेळी जाहीर प्रवेश केला.